34व्या गटात गट पास आणि सुटला. 33 सुटला आणि एक या ठिकाणी बाद झाला की काय. सुंदर अशा गाड्या पळतात. एक बाद, त्याच्या पाठीमागा दुसरा बाद, तिसरा बाद झाला. चौघ जण पळतात. जिगरबाज बैला आणि त्यावरती बसणाऱ्या मर्दानी जॉकींचा खेळ अतिशय सुंदर. घ्या 34 लावून घ्या. 33चा निकाल खालपासनं परत एकदा चेक करा आणि मग निकाल द्या. गाडा क्रमांक 34 सुटण्यासाठी सज्ज. 34 मध्ये एकला पिस्तूल सरदार फॅन्स क्लब फुरसुंगी, 2ला गरुडा ग्रुप धनकवडी, 3ला हिंदवी शंकर हंडे हंडेवाडी, 4 वरती मित्रांची जुगलबंदी रायफल ग्रुप अहिल्यानगर, 5 वरती कळवा प्रसन्न मित्रमंडळ रावडेवाडी, 6 वरती सार्थक बाबाराव जगताप सासवड आणि 7ला कृष्णाजी भावे सेठ दांगट पाटील हवेली. हा या मैदानातील 34 लावून घ्यायचा आहे. 34 सुटतोय. 34 मध्ये कोण होणार या ठिकाणी गट पास.
गांभरे सोड कुठे गेला? पांडा काय का येत्याल मग खाली गेले.
34 सुटतोय.
गाडी क्रमांक 33 चा निकाल तास क्रमांक 2 वरती धावलेली गाडी शंभू फॅन्स क्लब डोंजे या गाडीचा एक नंबर आला विजय बैलगाडी मालकाचा, त्यावरती बसणाऱ्या चालकाचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.